पांगरी बार्शी रस्त्याची खूप अ, दुरवस्था झालेली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. अ, कुठ ठिकठिकाणचे अ, कठडे वाहून गेलेले आहेत. रस्ता वाहून गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्ता अ, रस्त्यात खच पडलेला आहे. तसेच अ, रस्त्याच्या दुतर्फा संबंधित ठेकेदारानं मुरुम वगैरे भरलेला नाही, चाऱ्या भरलेला नाही. सरासरी एक वर्षच पूर्ण झाले रस्ता नवीन तयार करून, तरी या रस्त्याची अ, भयंकर अवस्था झालेली आहे. तर या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू करावं व डागडुजीचं काम प्रशासनानं लवकरात लवकर हाती घ्यावं, अशी मी पांगरी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. अ, सरासरी गेल्या वर्षी आम्ही पांगरी बार्शी हा रस्ता नवीन तयार करण्यासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला होता. पांगरी बसस्थानकावर आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेले होतं. रस्ता रोको आंदोलन केल्यानंतरच रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं. संबंधित ठेकेदारानं रस्त्याचं काम केलं, परंतु ते पण अपूर्ण केलं आणि चांगल्या पद्धतीचं काम केलं नाही. चांगल्या पद्धतीचा लेअर रस्त्यावर मारलेला नसल्यामुळं पहिल्याच पावसामध्ये म, पाऊस जास्त झाल्यामुळे अ, जागोजागी खड्डे पडलेले आहेत, रस्ता खचलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणचे कटडे पण अ, वाहून गेलेले आहेत. त्याच्यामुळं संबंधित ठेकेदारांना व बार्शी अ, स सामाजिक बांधकाम विभाग यांना मी विनंती करतो की त्यांनी रस्त्याचं क- डागडुजीचं काम लवकरात लवकर सुरू करावं. अन्यथा पांगरी पंचक्रोशी व पांगरी ग्रामस्थातर्फे दिवाळीच्या अ, पहिल्या आंघोळीस रस्त्यावर उतरून अ, आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल, अशी मी विनंती करतो. धन्यवाद.